हे आपण आलोय आटपाडीमध्ये सोमनाथ माळी साहेबांच्या गोट फार्मवरती. आणि मित्रांनो, महाराष्ट्रासह इतर राज्यातही यांच्याकडे असणाऱ्या ह्या माडग्याळ जातीच्या उत्कृष्ट जी नस्ल आहे ह्याला अतिशय देशभरातनं मागण्या लागल्या. आणि तुम्हाला हा जो दिसतोय बच्चा, तर तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, या बच्च्याची प्राईज आहे 4 लाख किती?
1,000 विकलाय.
4,01,000. आणि एक महिन्याचा बच्चा आहे, म्हणजे चौथ्या दिवशी याचा व्यवहार झाला होता, जन्मल्यापासून चौथ्या दिवशी. तर मित्रांनो, आपण ही यशोगाथा आज ऐकणार आहे, कशा पद्धतीनं तिने ही माडग्याळ जातीचं संगोपन करून अगदी ह्या 2-4 वर्षांमध्ये आपण बघणार आहे की त्या कोट्याधीश झालेत आणि निव्वळ निव्वळ फक्त 30 शेळ्यांच्या संगोपनामध्ये त्यांनी कोट रुपयाचा टर्नओव्हर करतायत. आणि आज त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं याचं संगोपन करून या ठिकाणी आत्ताच NLM योजनेतून त्यांनी स्वतःचा फार्म उभा केला आहे. तर पहिल्यांदा मी माईसाहेब तुमचं पोट भरून तोंड भरून कौतुक करतो, कारण आजच्या काळामध्ये बरेच जण काय करायचं काय करायचं या विचारात आयुष्य संपतंय, पण काय करायचं त्यांना सापडत नाही. परंतु तुम्ही स्वतःच्या आवडीतून एवढा मोठा व्यवसाय उभा केला आहे, तुमचं अभिनंदन आहे. तर आपण माळीसाहेबांची खूप मोठी आणि चांगल्या पद्धतीनं आज मुलाखत घेणार आहे. कशा पद्धतीनं संगोपन करायचं, कशा पद्धतीनं ह्याचं मार्केट आहे आणि एवढी किंमत काय आहे या जातीला, त्याचबरोबर कसा यांनी याचा प्रचार प्रसार केला, अशा असंख्य प्रश्न घेऊन आज आपण त्यांना ह्या सगळ्या धंद्याबद्दल, ह्या व्यवसायाबद्दल मार्गदर्शन त्यांचं घेणार आहे. तर प्रथमतः मी स्वप्नील पाटील तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला आणि या सोशल मीडियामध्ये मी तुमचं welcome करतोय. तर दादा, तुम्ही काय सांगाल की कुठून तुमची आणि कशी सुरुवात झाली? हे देशमुख साहेब सोमनाथ दादांचे मित्र आहेत आणि <laughs> त्यांच्या अँकरिंगचं काम हे करतील एकदम जबरदस्त.
तर पहिली गोष्ट सर आता म्हणले की शेळ्या शेळ्या, हे शेळ्या नाही तर ही माडग्याळ जातीच्या मेंढ्या आहेत त्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सोमनाथ जाधवांची सुरुवात कशी झाली, तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सोमनाथ जाधवांची म्हणजे ही जी सुरुवात झाली. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, सोमनाथ जाधव हे पहिल्यांदा सांगू राऊताच्या दुकानात एक दुकान आहे किराणा मालाचं, दत्ता राऊत म्हणून त्यांचं बरीच दुकान आहेत राऊताची किराणा मालाची.
हो,
त्यातल्या एका दुकानामध्ये ते कामाला होते आणि योगायोगाने त्यांचं एक ते दुकान आहे ते बंद पण झालं. सोमनाथ जाधवांचे वडील एक्सपायर झाले. मग त्यावेळेस त्यांच्या पहिल्यांदा शेळ्या होत्या, एक 20-25 शेळ्या होत्या, नाही शेळी पालन करत होतो. मग आम्ही असे एक 5-6 जण मित्र आहे, मी म्हणा सोमनाथ जाधव, परत धनू पाटील, दादा पुजारी, अशी बरीच जण जे आम्ही आहे का नाही, त्यांना आम्ही आता करायचं काय, आणि परिस्थिती आमची सगळ्यांचीच प्रतिकूल होती, म्हणजे अशी काही एवढी हे नव्हती. काय करायचं म्हणून आम्ही पहिल्यांदा पाड्या ज्या जर्शीच्या पाड्या त्या घ्यायच्या विकायच्या, ही म्हणजे घ्यायच्या आणि गाब घालून विकायची, ही आमची कल्पना सुरुवातीची. ती कल्पनेत बी आमच्या त्या पाड्यात गाब गेली नाही, त्यामुळे आम्ही ती फेल गेली. त्यानंतर आम्हाला कसं आहे, शेळ्या मेंढ्यांच्या बाजारात फिरायची सवय, मग शेळ्या मेंढ्याच्या बाजारात एकदा सोमनाथ जाधव आणि आमचं मित्र दादासाहेब पुजारी म्हणून फिरत होती. मग ह्यातली एक सांगोलचा तुम्ही एक मोदी बकरा म्हणून ऐकलं असेल, जी 35-40 लाख रुपये किंमत होती.
हो हो, मोदी बकरा.
त्यांच्यातली एक मेंढी बाजारात आली आणि त्यावेळेस ती काहीतरी 28-30 हजार रुपयाची किंमत सांगायची. मग 28-30 हजार मेंढीची किंमत मी त्यावेळेस लई होती.
बरोबर.
आम्हाला एवढी, मग आम्ही असं आम्ही जमा झालतो त्याच्या भोवतीने, म्हणजे मी नव्हतो, हे आणि हे होते. मग दादा पुजारी काय म्हणले सोमरावला की आपल्या शेळ्या आहेत त्या, तर आपण ही मेंढी घेऊया आपण विकत. मग ह्यासनी काय परिस्थिती नव्हतीच, पण कशी काय कोणास होती, एक 28,000 आसपास काहीतरी घेतली होती, है की नाही. 28,000ला घेतली. त्याच्या खाली एक लाहुरू होतं, एक 2-3 महिन्याचं लाहुरू. आत्ता जी बच्चा आहे ना बाग दाखवलं होतं मी, त्यापेक्षा थोडं मोठं होतं. मग आता ती एक आणि ती एक असे दोन झाल्या. आणि आमचा अजून एक मित्र आहे, वयस्कर आहे ती, पण ह्या नादामुळं आमचा ती मित्र आहे. त्याच्या मेंढ्यांना दोन दोन झाली होती. ती काय म्हणली, तुम्ही दोन घेतली तर अजून माझ्याकडे दोन दोन झाले, ती दोन तुम्हाला देतो, तुमच्या शेळीचं दूध पाजा, कारण दूध पुरत नसतं ना, मग तुम्हाला तशीच न्या जावा आणि त्याची दूध पाजून ती मोठी करा. मग ठीक आहे, ह्या 10-15 शेळ्यात 20 शेळ्यात ही 4 झाली. त्या जे 4 आहेत <clears throat> त्या 4 मेंढ्या आणल्यानंतर त्या जी मेंढी 28,000 घेतली होती तिला एक बकरा झाला. बकरा झाल्यावर सगळी म्हणली चांगला आहे चांगला आहे चांगला आहे, पण आता आपलं बाहेरच नेलं नाही तर कोण हे करायचं आहे. मग सगळी नेते ती बाजारात, म्हणून आटपाडीच्या कार्तिक यात्रेत ती नेलं आणि तिथं एका शेतकऱ्यानं ती मागत मागत 1.5 लाखापर्यंत किंमत नेली. 1.5 लाख आम्हाला पहिले खोटं वाटायचं, लाख रुपये किंमत नाही खोटीच वाटायचं आम्हाला. ह्याची किंमत किती 20, 30, 40 हजार रुपये असं लईत लई, पण 1.5 लाखाला मागितल्यावर ती माघारी आणलं. मग त्याच्यापासून एक थोड्या फायदा झाल्यानंतर थोडेफार पैसे आलं, परत ती मारायला लागलं म्हणून ती विकलं. आणि त्याच जी मोदी बकरा आहे त्याच्या मोदी बकराच्या मालकाच्या भावाच्यातनं 4 मेंढ्या घेतल्या. 4 मेंढ्या मला वाटतं 2.5 लाखांनी घेतल्या ना, 2 लाखानं 4 मेंढ्या घेतल्या 8 लाखाच्या.
2 लाखांना.
त्यातल्या एका मेंढीला आत्ता जी प्रसिद्ध बकरा आहे जो महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये चॅम्पियन आहे आणि आत्ताच आपल्या महाराष्ट्र शासनाचं त्याला अनुदान पण चालू झाले. आदरणीय नीलमताई गोरे यांच्या हस्ते त्याला सत्कार पण झाला होता पुण्यामध्ये आणि त्याला पुरस्कार मिळाला आहे महाराष्ट्र चॅम्पियनचा.
पुरस्कार मिळाला.
कर्नाटक चॅम्पियन ऑलरेडी आहेच तो. आणि हा बकरा त्या 4 मेंढ्या आणल्या त्यातल्या एका मेंढीला हा बकरा जन्मला. अतिशय देखणा बकरा हा होता. ही बकरा आम्ही कार्तिक यात्रेत, परतच्या कार्तिक यात्रेत ज्यावेळेस हा बकरा एक 6 महिन्यात होता त्यावेळेस कार्तिक यात्रेत नेला आणि तिथं त्यावेळेस त्याची जवळजवळ 15 लाखाला मागितला होता, है का नाही, 16 लाखाला,
आडवा 16
मग हा बकरा 15 लाखाला मागितला.
16 लाखाला 6 महिन्यात असताना, 10 महिन्यात असताना
10 महिन्याचा होता. हां.
10 महिन्याचा असताना 16 लाख रुपये.
16 लाखाला मागितला.
बर.
आणि त्या रात्री घरी आणलेलं त्याच रात्री हा बकरा चोरीला गेला. म्हणजे इथलं खाली डीपी आहे, त्या डीपीचे स्टार्टर पाडून इथल्याच काय 4 महानागाने कोणी काय आता त्यांची नावं घेत नाही, काय माहीत पण नाहीत मला कोण आहेत ती, त्यांनी हा बकरा चोरीला गेला होता. आणि आटपाडी पोलीस स्टेशनचं विशेष आभार मी प्रत्येक चॅनल कुठल्याही मुलाखतीला ती मानतोच, कारण त्यांनी मला वाटतं एक 36 ते 48 तासाच्या आत बकरा कराडच्या पलीकडे एका जंगलात सोडलेला.
कोंडून ठेवलेला होता. तिथनं त्यांनी आम्हाला 48 तासाच्या आत, 72 तास किती 2 दिवसात आणला होता ना त्यांनी, 2 दिवसात त्यांनी आणून दिला.
हां, 2 दिवस.
आणि त्याची मिरवणूकला जवळजवळ लाख ते 1.25 लाख रुपये खर्च केला
या मेंढ्याच्या.
ह्या मेंढ्याच्या गावला म्हणून. कारण जेवलंच नव्हतं कोण दिवस. म्हणजे आटपाडी तालुक्यातली बऱ्यापैकी जी मेंढपाळ आहे ती ती पोलीस स्टेशनमध्ये ठिया मांडून होती आणि हिथं ठिया मांडून होती. जेवली सुद्धा नव्हती कोण कोण, सगळीकडे गाड्या घेऊन फिरत होती. आणि पोलिसांनी ती 2 दिवसात आणून दिला. त्याच्यानंतर मग ह्याची यशोगाथा एवढी का त्यावेळेसच प्रसिद्ध व्हायचा होता तो. आणि परत ह्याची जी पिल्लं जी पडायला लागली ती एवढी खतरनाक पडायला लागली की आज ह्याचं पिल्लू जन्मल्यानंतर 4 ते 5 लाखाला जाते आणि लाहोर आहे ती जन्मल्यानंतर 2-2.5 लाखाला जाते असं. आणि तिथनं मग ह्यांची ग्रोथ वाढत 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 गेली. अगदी तुम्हाला सांगू का मी, ह्याच ठिकाणी सोमनाथ शंकर जाधव यांची असं ती पाल टाकते त्या टाईप झोपडी होती. माझ्या अंगावर काटे ते सांगताना झोपडी होती, त्यातनं ही पत्र्यात त्यातनं ती आत्ता तुम्ही बघितलेला बंगला, परत त्याच्यावरती जी उभा केली ती एवढं मोठं शेड, आज शेडच नाही म्हणतं मला वाटतं 5-7 लाखाचं तर शेड असेल आहे ना.
तर मित्रांनो, आमची आता आल्यानंतर ज्यावेळी मी इथली परिस्थिती बघितली तर हे दादा पहिल्यांदा का किराणाच्या दुकानामध्ये सेल्समन किंवा पुड्या बांधायच्या अशा त्या कामात होते आणि तिथून ह्या जोड व्यवसाय म्हणून मेंढ्यांचा तिने व्यवसाय सुरुवात केली आणि 4 मेंढ्यांपासून 4 सुरुवात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तो बंगला वगैरे दाखवणार आहे. तर आज 50 लाख रुपयाचा बंगला आणि कोट 1.5 कोटी रुपयाचं हे भांडवल तिने या व्यवसायाच्या माध्यमातून आज उभा केले. तर मला एक दादा सांगा की एवढी ह्या माडग्या जातीला का डिमांड आहे, म्हणजे का लोक माडग्या?
आता कसं आहे, बऱ्याच जणांचा ही प्रश्न आहे बरं का, आणि मी त्याच्या उत्तर शोधत होतो. आता आम्हाला आम्ही बोलता बोलता एकदा उत्तर सापडलं. हे कसं असते सांगतो मला. आता एखाद्या व्यक्तीला म्हणजे मलाच लग्न करायचं, आता माझा चेहरा असा, पण मी बघताना काय बघतोय, मला पोरगी दिखणी पाहिजे, म्हणजे नाकाडोळ्यानं चांगली गोरी पान पाहिजे. एखादी काळी सावळी असली नको म्हणतो, पुढची बघूया. हां, आता मिळणं न मिळणं नशिबात असतं, पण हे तर तसंच आहे. साध्या मेंढ्या तुम्हाला मिळते की 10,000 15,000 20,000ला मिळते त्या, पण माडग्याला जी देखणंपणा आहे काय, ही जी नाक आहे, आता हे नाकाची कोर बघा आहे का,
हे असं रागोई चोची त्यांना
हां,
एकदम पोपटाया चुचीगत आहे नाक ही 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 परत ही पॅच, या डोळ्याभोवती सर्कल, कानावर एक सर्कल असतं त्या मेंढ्याला आहे बघा.
पॅच
हे जे पॅच आहेत ना, ही पॅच अगदी सेंटीमीटर मिलीमीटरमध्ये चेक करते ती डॉक्टर, आणि मग त्याला नंबर काढते ती.
नंबर काढते.
ही बकरा ही जी स्पॉट आहे ही बारकं बारकं, हे अगदी एक तर मॅडम कुठलं पुण्यात नव्हती ना, त्यांनी हे जर इतकं परफेक्ट माप घेऊन सांगितलंय, ही तुम्हाला कुठेही नंबर नाही दिला कुठल्याही प्रदर्शनाला तर मला कॉल करा म्हणले की ह्याचं जी माप आहे ती स्पॉटची काय त्याला त्यांनी काढलेलं आहे.
हां, पुण्यात. 96% मार्क आहेत 100 पैकी हे पॅचवर त्याला मार्क पडले.
ह्या पॅचवर जी मार्क आहे ती 100 पैकी 96 आहे ती ह्याला.
म्हणजे हा दुर्मिळ जात होत चालल्या आणि जातीवंत असून उत्पादन क्षमता चांगली आहे.
हां
म्हणजे मी आता विचारलं मित्रांनो तर साधारणतः एका वेताला 2 बछडी होतात
हां.
हां
आणि मांसल पण आहे आणि वजन पण आहे.
हां
मग दोन्हीही शेतकऱ्याच्या घरामध्ये आर्थिक गंगा वाहण्याचं काम ही जात करत्या, म्हणून कदाचित मार्केटला याला प्रचंड मागणी आहे. आणि आता सुरुवात आपण ही कधीपासून सुरुवात झाली, किती सालात सुरुवात झाली आपली?
2017 आसपास सुरुवात झाली, 2017ला ह्याची. आणि असं नाही काय ह्यात माडग्याळमध्ये देखणी आहेत की, पण ह्याचं जे आहे ती कुठं नाही, जी प्युअर आहे ना.
ओरिजिनल.
आता ह्याचं पॅच बीच आहे तर आता दुसरं वैशिष्ट्य काय आहे, ह्याच्या पैदास जी होणार आहे, ह्याची जी पैदास होत्या ती जवळजवळ एक ह्याच्यावर 90% जात्या, एक 10% थोडं इकडं तिकडं होईल, पण ती देखणं असणार, फक्त स्पॉटला इकडं तिकडं फरक पडेल. पण ह्या बकऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्या रेतनानं जी जी पिल्लं होऊन तयार होणार आहेत ती जवळजवळ ह्याच्यासारखी होती ती, आणि त्याचे परत पिल्लं बी सारखीच होती, त्यामुळे ह्याला लय डिमांड आहे.
ओके, म्हणजे <clears throat> तुम्हाला जर याचं जर भविष्यामध्ये याच्या पुढच्या पिढीचा विचार करायचा असेल तर तुम्ही ह्याचा काय म्हणजे ह्याच्यातल्या काही बकरे असेल किंवा मेंढा असेल किंवा मादी असेल तर तुम्ही काही विकताय का? किंवा एखाद्याला जर आमच्या समजा श्रोत्याला घ्यायचं असेल तर त्यातून कुठं संपर्क साधायचा किंवा
आपल्या डायरेक्ट कसं आहे, इथली शक्यतो विक्री ही ह्याची कुठंही यात्रेत वगैरे नसते, डायरेक्ट इथं येते ती. आम्ही यात्रेत जातो, पण विक्री शक्यतो आमच्या शेडवरच होती, घरीच.
इथं
हां,
मार्केटला जायला लागत नाही
म्हणजे दादा आटपाडीमध्ये मी पत्ता तुम्हाला स्क्रीनवर देतोय, तर या ठिकाणी तुम्हाला मेंढा महिन्याचा लागू दे, 5 दिवसाचा लागू दे, मेंढी लागू दे, तर ते ज्या पद्धतीने उपलब्ध आहे, म्हणजे सर्रास विक्री नाही पण ज्या पद्धतीने उपलब्ध आहे त्या पद्धतीनं तुम्ही उपलब्ध करून देऊ शकताय.
उपलब्ध म्हणजे कसं सांगतो मला, आमच्याकडे झाली की शक्यतो आता महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रसिद्ध असल्यामुळं वेटिंगवरच असते जवळजवळ, म्हणजे झालं की चौकशीवर असते ती हो, आहे का?
हां, मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे, त्यामुळं पण किंमत जास्त आहे.
हां, मागणी आहे.
तर तुम्हाला अगदी आधी वर्ष 6 महिने मला वाटते सांगून किंवा बुकिंग करून ठेवायला पाहिजे तर कदाचित मिळू शकते. तर तुम्हाला जर असे जातीवंत माडग्या जर आपल्या घरात पैदास करायची असेल तर तुम्ही सोमनाथ दादांना, देशमुख दादांना भेटा. आटपाडीमध्ये कुठलीही वाडी
ही शकदार मला
शेखदार मळा म्हणून आहे, अगदी शेखदार मळ्यामध्ये यांचा इथं गोट फार्म आहे, तुम्ही इथं भेट देऊ शकताय. अतिशय म्हणजे जर तुम्ही बघितलं तर खूप छान पद्धतीने व्यवस्थापन केले. दादा पूर्ण वेळ त्या फार्मसाठी देतात. अतिशय जातीवंत निवड करून इतरांना फसवणे नाही. मी त्यांचा स्वभाव मगाचपासून बघितला, त्यांचं एकच म्हणणं आहे की जे काय आहे ते व्यवस्थित लोकांना सांगून व्यवस्थित त्यांच्या घरात पैदास कशी होईल त्या पद्धतीने ते मार्गदर्शन या ठिकाणी करतात. तर तुम्ही जर तुम्हाला तुमच्या गोट्यामध्ये जर अशा पद्धतीची जर पैदास पाहिजे असेल तर तुम्ही नक्की यांना भेटू शकताय. तर तुम्ही जाता आता काय सांगाल, ज्याला आता नवीन हा जर व्यवसाय करायचा त्याला तुम्ही काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे, जर करायचं असेल तर मनापासून. कसं असते, सोमरावचं एक वाक्य आहे कायम मला सांगायचं, ज्याला आवड आहे तर सवड निर्माण होते.
खरं आहे.
जर तुम्हाला ह्यात आवड असली, उगं ह्याला पैसे मिळतील त्याला पैसे मिळतील म्हणून जर ह्यात तुम्ही शिरत असाल तर त्याला उपयोग नाही. सोमाचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, जर एखादं पिल्लू मी जरी मागाय आलो तर त्यात माहीत आहे बाबा मी करू शकत नाही, तर मी 2 लाखाचं 4 लाख दिले तरी मला विकत नाहीत, कारण त्या जीवाचा हाल होऊ देत नाहीत ती. आणि तीच आशीर्वाद खरा आहे असणे.
बरोबर.
ह्या बकऱ्याला तुम्हाला खोटं वाटेल, आत्ता डॉक्टरांनी सांगितलं म्हणून सगळं बंद केलं. ह्याला बदाम चालू होतं, अक्रोड चालू होतं आणि काजू पण चालू होतं.
बर,
पण बरीच मधी ह्यातली जी हे आहे ती की नाही ती एक्सपायर झाली अटॅकनं. डॉक्टरांनी सांगितलं सर तसलं बंद करा आणि ह्याला काही गरज लागत नाही बदाम ही चारायची, हा
एक प्रेम असते त्यामुळे तुम्ही ते बदाम
चारत होते.
ते तयार राहावं म्हणून म्हणजे आपण हे केलं होतं, पण जास्त तयार आता ठेवू शकत नाही.
खरंय खरंय
आता वय म्हणजे असं सगळं अवजड झालं ना, आता उंची बिंची सगळी वाढली त्यामुळे.
खरंय. आता ह्या मेंढ्याची आता मार्केटला काय तुम्हाला डिमांड परवा केली होती म्हणता तुम्ही किती?
51 लाखाची.
आता माझ्या देखत तर 51 लाख रुपयाला मागितलंय, जतच्या पाटलाने मागितले.
जतच्या पाटलाने मित्रांनो 51 लाख रुपयाला हा मेंढा मागितलाय, तरी पण सोमनाथ दादांनी हा मेंढा दिलेला नाही. तर ह्याचं वय काय आता ह्या मेंढ्याचं?
6 वर्ष पूर्ण झाले.
आता बघा 6 वर्ष झाली त्याला. हां
6 वर्षाचा मेंढा आहे आणि 51 लाख रुपये. मित्रांनो हा छोटा विषय नाही आहे ना, जात आहे म्हणजे विषय की त्यांनी
नाही, 6 वर्षाचा आहे म्हणून नाही, ही 6 म्हणजे अगदी वर्षाचा होता त्यावेळेस तो त्याला 51 लाखाला म्हणजे 40-45 लाखाला मागतच होती
लोकांना जर जातीवंत पैदास दिली किंवा महत्त्वाचं म्हणजे काय की आज शेतकऱ्याच्या पोरांनी एक विचार करायला पाहिजे, जर तुमच्याकडे माल चांगला असेल तर त्याला भाव चांगला मिळू शकतो.
शकतो.
तुम्ही चांगल्या मालाची पैदास करणं गरजेचं आहे, असं एकंदरीत यांच्या मागासपासूनच्या मुलाखतीत मला दिसलं. तर खूप वेळ झाला आहे ॲक्च्युली मुलाखतीला, पण आता दिवस मावळ आहे त्यामुळे कसं दिसतंय व्हिडिओ मला माहीत नाही. तरी पण मित्रांनो मला एक सांगा की जर एक 100 मेंढ्यांचा हा फार्म करायचा म्हणला तर ते आमच्या शेतकऱ्याच्या पोराला किती रुपये राहतील हो वर्षाकाठी?
साहेब मग 100 मेंढ्यांचा तुम्ही ह्या मेंढ्यांचा करायचा असेल तर 100 मेंढ्यांची करायची गरज नाही. आता 20-25 मेंढ्यांचा जर तुम्ही केला आणि अशा पद्धतीच्या मेंढ्या असल्या तर तुम्हाला एक 20 मेंढ्यांचा जरी केला तर वर्षाला एक 40 एक लाख रुपये तर म्हणजे कसं त्या पट्टीत तुम्ही केलं पाहिजे.
क्या बात आहे.
हां म्हणजे कसं आहे, आज तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्ही नुसतं घरात ठेवून बिन चालत नाही. परवा सोमाच्या 5 लाहुरं 19 लाख रुपये विकली. लाहुरं बरं का, एक 2-3 महिने 4 महिने लाहुरं या मापाची 19 लाख रुपयाला विकली. तर आटपाडीतली मार्केट कमिटीच्या दारातनं स्टेजपर्यंत न्यायला 1,75,000 माया देखत खर्च केला. डॉल्बी, हलगीवाली, डपडीवाली, परत बँजोवाली ही सगळी लावली होती इथून तिथनं. 1,75,000 नुसता त्याला खर्च केला. म्हणजे जाहिरात पण करायला लागत्या, लक्षात आलं का?
खरं आहे.
म्हणजे वरडणाऱ्या ज्या काही एरंड्या ऐकते त्या चिचूक ऐकत्यात आणि ग बसणाऱ्या चांगलं काही ऐकत नाही, ध्यानात घ्या.
म्हणजे तुमच्याकडं जर उत्पादित करायची क्षमता असेल तर त्याच्यापेक्षा तुमच्याकडे विक्री कौशल्य पण असायला पाहिजे.
हां ही लय महत्त्वाचं आहे.
जर तुम्हाला तुमच्या घरात तयार केलेला माल विकता येत नसेल तर तयार करू नका. मग दादांचं असं म्हणणं आहे 30 मेंढ्यांवरती सुद्धा तुम्ही 30 लाख रुपये मिळवू शकता वर्षाला.
होय
म्हणजे काय छोटी इंडस्ट्री नाही आहे. 30 आणि 50 लाख हा आज माणसांचं म्हणजे आयुष्य संपलं तर त्यांनी 5-50 लाख एकदम बघितले नाहीत.
नाही नाही.
पण हा व्यवसाय आमचा पारंपरिक व्यवसाय, आज त्याला परत एकदा सोन्याचे दिवस आले ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे मला आनंद होत सांगायला की शेतकऱ्याच्या पोरांनी 50-50 लाख आणि कोट कोट रुपये कवा बघितलं नाही तो, ते आज ह्या पारंपरिक व्यवसायाच्या माध्यमातून त्याला बघायला मिळतात.
हां.
तर माझं असं म्हणणं आहे की खरंच ज्यांना आवड आहे, म्हणजे शेळी असू दे, मेंढी असू दे, आज वराह पालन असू दे, कुक्कुटपालन असू दे, तुमचा हॉर्स आता घोड्यांच्या संगोपनाचं सुद्धा ही योजना काम करते NLM. म्हणजे तुम्ही ह्या योजनांच्या माध्यमातून बेनिफिट घेऊन, ह्या दादांचा सल्ला घेऊन तुम्ही छोटीशी सुरुवात आणि एक त्याचा मोठा शेवट म्हणजे मोठ्या ठिकाणी ते तुम्ही व्यवसाय पोचवू शकताय. तर मित्रांनो, ह्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून चालणारी जी काही यंत्रणा आहे याचा फायदा घ्या, छोटा मोठा व्यवसाय सुरू करा. व्यवसायाची ताकद आहे, जी क्षमता आहे, ही पिढ्यानपिढ्यांचं आर्थिक दारिद्र्य संपवायची ताकद व्यवसायात आहे. आज हा माणूस पत्र्याच्या खोलीत जर पुड्या बांधून उदरनिर्वाह करत असेल आणि आज व्यवसायाच्या माध्यमातून कोट्यधीश होत असेल, आणि ते कुठला व्यवसाय, शेळीपालन, मेंढीपालन. तर मित्रांनो, संधी बघा आणि ह्या संधीचं सोनं आज आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पूर्ण केलं पाहिजे असं मी आवाहन करतो. आणि जर तुम्हाला हा करायचा असेल व्यवसाय तर तुम्ही नक्की यांना संपर्क साधा. आणि तुम्हाला भविष्यात अजून काय मदत लागली बँकाच्या मंजुरीसाठी असेल, प्रोजेक्शनसाठी असेल आणि एक्सपान्शनसाठी असेल, तर आमची संस्था तुम्हाला महाराष्ट्रभर काम करत आहे. आमच्याही संस्थेला तुम्ही संपर्क साधा. आपण एकत्रित मिळून तुमचा जो मनातला स्वप्नातला व्यवसाय तो उभा करू. दादा, तुमचा जाता काय सल्ला असेल?
माझं एकच म्हणणं आहे सगळ्या शेतकऱ्यांनी, सुरुवात आता तुम्हाला सांगू का, कुठलंही दुकान चालू करताना डायरेक्ट एसीत बसायला जाऊ नका, म्हणजे लगेच 100 मेंढ्या ही असं घेऊ नका. 1-2 मेंढ्यापासून सुरुवात करा, अनुभव घ्या, कसा सगळा अभ्यास करा. एवढं सोपं नाही कुठलीही गोष्ट मी लगेच करीन, यूट्यूबला बघितलं करणं असं शक्य नाही. तुम्ही अभ्यास करा, 100% फायदा आहे ह्यात, पण स्वतः मनापासून लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर उगं घ्यायची 4 लाखाची 10 लाखाची आणि तुम्ही हिंडायचा तिकडं स्टारचे कपडे घालून आणि घरच्याच्या गळ्याला फास लावायला, असलं करू नका. मनापासून पूर्ण व्यावसायिक, पूर्ण हाच व्यवसाय मला करायला 100% खात्री करा, रात्रभर विचार करा, रात्रभर विचार करा की मला काय करायचं आहे आणि मग ह्यात या. ह्याला लय लागत नाही. तुमची जर तुम्हाला जर स्वतः नुसतं हिंडवून जरी फिरवून जरी आणलं तरी ह्या मेंढ्या जगू शकते त्या. फक्त त्यासाठी आसपासचा परिसर ही गवताळा असला पाहिजे. थोडीफार शेतीत तुमची वाळली वैरण असेल, वली वैरण असेल, ते असलं तर ठीकच, नसलं तर फिरवून आणि ह्या मेंढ्यात 2 प्रकार आहेत, ही माडग्याळ प्युअर आणि साध्या माडग्याळ पण आहेत त्या, ज्याची किमती कमी आहे त्या. लक्षात आलं?
हां,
हां, म्हणजे साध्या माडग्याळ आहेत तुम्हाला, पण त्याचा सुद्धा फायदा आहे.
म्हणजे
साध्या माडग्याळ सुद्धा आता आमच्यात मला वाटतं एकदा नागपूरवाल्यांनी इथनं येऊन एका एकाने 100-100 बारकीला अशी पिल्लं नेली, नाशिकवाल्यांनी 100-100 पिल्लं एका बाजारात नेली.
नाशिक नाशिक.
तिथून नेऊन 2 महिन्याची, 2.5 महिने, 3 महिने नेली, अजून 3 महिने सांभाळणार, डबलीन विकणार, अशी पण व्यवसाय करणार आहे ती. पण ह्यात जे आहे कमी ह्याच्यात आणि कमी जागेत आणि कमी शेती असले क्षेत्र असलेलं त्याच्यात तुम्ही करू शकताय. अगदी 5-10 जरी पाळल्या तर तुम्हाला वर्षाला 10-20 लाख रुपये मिळू शकते.
बघा, आता जर कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये मला वाटते 10-20 लाख म्हणजे साहेब आमच्याकडे IT वाल्याला सुद्धा तेवढा पगार नाही मिळत.
नाहीच की मिळत.
म्हणजे 12 लाखाचं पॅकेज हायेस्ट पॅकेज असेल, 12चं 24 लाखाचं असेल.
हां.
म्हणजे आमच्या गावकोसातल्या पोराला आता ते IT BT तिकडं कुठं चांगल्या शहरात शिकला असेल तर त्याला 5-50 लाख मिळत असतील, पण आमच्या शेतकऱ्या पोरांनी 24 लाख 12 लाख हे पॅकेज म्हणजे एखाद्या क्वचितच घरात. परंतु ही आम्ही पॅकेज बघा तयार करू शकतो घरातल्या घरात.
होय.
म्हणजे आपलं पॅकेज आपण तयार करायचं, कुणी द्यायची गरजच नाही.
अगदी एक दोन घेऊन सुद्धा तयार करू शकता, एका दुसरं घेऊन.
हा, आणि काय दम मोठा आहे, काय मोठा आहे तर दम मोठा आहे. आणि गळ आल्याशिवाय मासा लागत नाही. तुम्ही बिन गळाचा मासा पकडतो मजा नाही. एक घ्या, तुमच्याकडे 5-50 हजार असते, जातीवंत नसलं निवडा, मार्गदर्शन चांगलं लोकांचं घ्या, दोन्हींना सुरुवात करा, 2ला 3 वर्ष जातील.
होय.
मग सत्य 3 वर्षातसुद्धा तुम्हाला रिझल्ट मिळू शकतोय. तर खूप छान हा व्यवसाय आहे मित्रांनो, यांचा समक्ष आणि खूप छान माणसं पण आहे. अतिशय म्हणजे आल्यापासून मी बघतोय व्यवस्थित माहिती असेल, माहिती देणं असेल किंवा तुमच्या आलेल्या लोकांना पाहुणचार तुम्हाला वेळ पण देणं गरजेचं आहे. तर ही माणसं स्वतःचा राखीव वेळ आज तुमच्यासाठी लोकांना द्यायला लागलेत. तर आपण येणं आणि अशा माणसांना भेटून आज लोक अक्कलकोट, गाणगापूर आणि काही पंढरपूर, जेजुरी रोज देव करत करत जाताना त्या देवाच्या वाटेवर असा एखादा देव माणूस भेटतोय का बघा, जो तुम्हाला तुमच्या आयुष्याची उंची वाढवू शकतोय. म्हणजे तुम्ही हे देवधर्म करत करत एखाद्या अशा माणसाला भेटा जो तुमच्या आयुष्याची उंची वाढवेल, तुम्हाला मदत करेल, मार्गदर्शन करेल आणि तुमच्या जीवनात आर्थिक साक्षरता निर्माण होईल. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आणि आपण नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये अजून ह्यांचीच मुलाखत हर एक 8-15 दिवसांनी चांगल्या पद्धतीने घेऊ आणि डेप्थमध्ये जाऊन संगोपन, फिडिंग हे बाकीचं सगळं कसं असतंय ते जाणून घेऊया.
अजून एक सांगतो बरं का, आता ही सोमराव आहे ना, सोमराव एवढं नाव झाले त्यामुळे ह्यासनी बकऱ्यासनी किंमत आहे. ह्यातली आता सोमरावच्यातनी मी एका दुसरी मेंढी नेली, मी समजा 2.5-3 लाखाला नेली तर माझ्याकडं कोण 2.5-3 लाखाला घेणार नाही, ती 1.5 लाख दिकणी आहे म्हणून 1.5 लाख 2 लाखाला घेईल. म्हणजे सोमाचं जे नाव आहे ना नाव, त्या नावाला किंमत आहे, ध्यानात घ्या. नुसत्या बकऱ्या तर आहे ती एक नंबर, त्या नावाचं एवढी ताकद आहे ना, माझ्यातली आणून इथं बांधली तर त्याला 5-5 हजार लगेच वाढतात. एवढं नाव झालं त्यांचं. महाराष्ट्र, कर्नाटक जर गेला तुम्ही तर कर्नाटकात जरी सोमनाथ शंकर जाधव, सोमनाथ जाधव जरी म्हणलं लगेच ओळखते. नमस्कार.
ठीक आहे मित्रांनो, <laughs> मस्त मुलाखत झाली आणि मला आज अभिमान वाटतो की आमच्या गावकुसातल्या शेवटच्या घरामध्ये आर्थिक गंगा व्हायला लागल्या या छोट्या छोट्या व्यवसायातून. तर मित्रांनो, तुम्ही पण स्वतःचा व्यवसाय उभा करा आणि Business People तुमच्या नेहमी पाठीशी आहे, सहकार्य तुम्हाला मिळत आहे. तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, स्वतःच्या स्वप्नातला व्यवसाय उभा करा. धन्यवाद.